गंगापूर धरण परिसरात व पाणलोट क्षेत्रात गेल्या काही दिवसांपासून मुसळधार पावसाची संततधार सुरू आहे. त्यामुळे धरणातील पाणीसाठा जलसंपदा विभागाच्या नियमानुसार धोक्याच्या पातळीवर पोहोचला आहे. परिणामी धरण प्रशासनाने पाण्याचा विसर्ग सुरू करण्याचा निर्णय घेतला आहे. मिळालेल्या माहितीनुसार वीस ऑगस्ट रोजी पहाटे दीड वाजतापासून धरणातून एकूण चार हजार तीनशे सत्त्याण्णव क्युसेस इतका पाण्याचा विसर्ग करण्यात आला आहे. त्यानंतर दुपारी तीन वाजता हा विसर्ग वाढवून सहा हजार तीनशे चाळीस क्युसेस इतका करण्यात येणार आहे. तसेच धरणात सतत होणाऱ्या पाणी आवकानुसार विसर्ग टप्प्याटप्प्याने वाढवला जाईल, असे अधिकाऱ्यांनी सांगितले. यामुळे गंगापूर धरणातून गोदावरी नदीपात्रात मोठ्या प्रमाणावर पाणी सोडले जात असल्याने नदीकाठच्या गावातील नागरिकांनी सतर्क राहण्याचे आवाहन करण्यात आले आहे. विशेषतः नाशिक शहर व परिसरातील गोदावरी किनाऱ्यावरील रहिवाशांनी, शेतकऱ्यांनी तसेच नदीपात्रात काम करणाऱ्या नागरिकांनी धोक्याची खबरदारी घ्यावी, असे जलसंपदा विभागाने स्पष्ट केले आहे. दरम्यान प्रशासनाने आपत्कालीन यंत्रणांना सतर्क राहण्याचे आदेश दिले असून नदीकाठच्या संवेदनशील भागात गस्त व देखरेख वाढवण्यात आली आहे. पाण्याचा विसर्ग आणखी वाढवावा लागल्यास नागरिकांना वेळोवेळी माहिती दिली जाईल, असेही अधिकाऱ्यांनी सांगितले आहे. नागरिकांनी पुढीलप्रमाणे सूचनेचे पालन करावे, असे प्रशासनाच्या वतीने कळविण्यात आले आहे. नदीकाठाजवळ अनावश्यक वावर टाळावा. जनावरांना नदीपात्रातून सुरक्षित स्थळी हलवावे. स्थानिक प्रशासनाच्या सूचनांचे काटेकोरपणे पालन करावे. गंगापूर धरणातील वाढती आवक आणि पूरस्थिती लक्षात घेता पुढील काही दिवस गोदावरी किनाऱ्यावरील गावकऱ्यांनी विशेष खबरदारी घेणे आवश्यक आहे.